आज पतपेढीचे इलेक्शन होते. इलेक्शन असताना मी उमेदवार म्हणून होते. जेव्हा मी उमेदवार म्हणून वरी ऑब्झर्वेशन करण्यासाठी गेले, तिथे विवेक देशमुख नावाचा माणूस आला होता. तो कुठल्याही प्रकारचा सभासद नव्हता आणि ते कोणत्या रस्त्याने आला? गुपित रस्त्याने, मागच्या रस्त्याने आला. मागच्या रस्त्याने येऊन मतपेटीमध्ये तो खेळ केला आणि तेव्हाच मी त्यांना पकडले. त्यांना मी काय म्हणले की दादा, तुमचं काम काय, इथं कसं काय आलं? त्यांनी मला पहिला प्रश्न टाकला की मला अधिकाऱ्यांनी फोन केला होता, मी आलो होतो, इथं पाणी संपलं होतं. ठीक आहे, ज्यांनी फोन केला तुम्हाला त्याचा नंबर मला दाखवा. म्हणला की त्याची बोबडी वळायला सुरुवात केली. नंतर तो म्हणला, नाही नाही, निवडणूक अधिकारी माझा मित्र आहे. म्हणला, मित्र आहे तर कोणता निवडणूक अधिकारी तुमचा मित्र आहे हे मला सांगले. सांगल्यानंतर मग आम्ही त्यांच्या तोच पतपेढीमधला देशमुख आहे, विवेक देशमुख, देशमुखचाच नातेवाईक देशमुख आहे. आणि मग आम्ही त्यांच्याकडे गेलो, तुम्ही आमच्या पतपेढीत तुमचं इलेक्शन नसताना गुप्त मार्गाने तुम्ही आलात का? म्हणजे जे रस्ता जे गुपित होता त्या गुपित रस्त्यावर तुम्ही याचं कारण काय सांगा. तुम्ही आमच्या एकतर पतपेढीचा सभासद नाही, तुम्ही कोणीच नाही. मग तुम्ही इथं जिथे जेव्हा तरी तिथं होते तर पत्ते आपले जे हे राहते नाही, मतदानाची पेटी राहते, मतदानाच्या पेटीपाशी हा माणूस उभा टाकता. तेव्हाच मी निवडणूक आयोगाला पत्र दिला आणि पोलीस केस करण्यासाठी हे झाल्यानंतर जावं म्हणून मी थांबले. जेव्हाही हे मतदान बघलं, जेव्हा मतदानाची पेटी खोलली गेली सर, मतदानाची पेटी खोलली, जेव्हा मी मतदानाची पेटी फोडल्यानंतर जेव्हा या चिठ्ठ्या पडल्या, चिठ्ठ्या पडल्यानंतर मला सांगा तुम्ही चारशे लोकांच्या सेम घड्यासारख्या करता येतात का? कोणता माणूस असा चार चारशे माणसा, जितक्या व्यक्ती आहे तितक्या प्रकृती आहे सर. सेम टू सेम घडी होती, घडीमध्ये थोडा सुद्धा चेंज नव्हता सर. घडीमध्ये थोडासा तुम्ही सांगा मला, प्रत्येक घडी जेव्हा मारतो तेव्हा माणसाच्या वेगवेगळी घडी मारली जाते. जेव्हाही मतदानाची घडी मारली होती सेम टू सेम लांब घड्या होत्या. माझी स्वतःची घडी लांब होती, माझी स्वतःची घडी लांब होती.